नमस्कार, चला तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण सकाळचे वाजले आहेत आता 8 आणि आमचं चाललेलं आहे, कारण खूप थंडी आहे त्यामुळं जरा उशिरा उशिराच उठणं ते सगळं. तर सगळ्यांनाच म्हणजे आता सगळीकडेच थंडी पडलेली आहे आणि त्यामुळं सकाळी लवकर उठायचं म्हणलं का जरा थोडंसं. आणि आमची सोनपापडी तर बघा आताच उठली एवढ्यात. ब्रश केला केला आणि ब्रश केला आणि आता चहा दूध प्यायचं आहे. चहा दूध पिली का? चहा दूध पण पिली कधी आत्ता का? तर चला, मी झोपलेली होती, आता उठले आणि ब्रश वगैरे झाला. तर चला बाकीचं सगळं नाश्ता पाणी आता करायचं असेल लगेच. तर बघा आता मम्मीने आणून दिलेलं आहे आता दूध, कारण तसं तर मला दूध प्यायला खरं तर आवडत नाही, कारण खूप कंटाळा येतो. पण मग कसं मम्मीचं म्हणणं आहे की बरं असतं सकाळी सकाळी थोडंसं दूध पिलेलं. आणि तर बघा मम्मी थोडंसं काजू बदाम टाकून मला दूध देत असते. तर मग साखर थोडीशी म्हणजे मग कसं दुधाची थोडीशी टेस्ट बदलते आणि मग प्यायला पण मला कंटाळा नाही येत. तर मस्त सकाळचं नाश्त्यामध्ये दूध आणि थोडेसे लाडू खाते मी. तर चला आता मी नाश्ता करून घेते आणि बाळ पण रडायला लागलेलं आहे, त्याला पण घ्यावं लागणार आहे. सोनपापडी त्याला बघूया थोडा वेळ. तर बघा खूप दिवसापासून आपल्या ताईंच्या कमेंट पण येत होत्या की अश्विनी ताईला व्हिडिओ बनवायला लावा म्हणून. तर म्हणलं चला, खरं तर खूप आनंद आहे मला या गोष्टीचा, कारण मी इकडं असताना सुद्धा तुम्ही सगळेजण म्हणजे सगळ्या ताई मला म्हणजे माझी आठवण काढतात, तर खूप छान वाटतं असं ऐकल्यानंतर किंवा कमेंट बघितल्यानंतर. तर कविताचा पण काल फोन आला की ताई तुम्ही व्हिडिओ बनवा म्हणून, कारण आपल्या ताईंनी खूप कमेंट केलेले आहे की अश्विनी ताईला एखादा व्हिडिओ बनवायला लावा. तर म्हणलं चला सगळ्यांशी छोटासा ब्लॉग आपण शेअर करूया. आणि ताई तुमच्याकडं पण म्हणजे आता सगळीकडेच खूप सारी थंडी पडली आहे आणि आमच्याकडं तर भरपूरच आहे आणि छोटं बाळ म्हणल्यावर तर त्याला पण बाहेर घेऊन जाता येत नाही काही नाही. तर तुमच्याकडं म्हणजे किती थंडी आहे ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मी आता छोटं बाळ झोपलेलं आहे आता, म्हणजे आताशीच. तर म्हणलं चला, तर सोनपापडीचं पण थोडंसं आवरायचं होतं, आंघोळ वगैरे, तर तेच आवरीते मी. काय झालं रे?
मम्मी.
हा बाई.
बाळ झोपलं होतं, उठला?
हा उठला ना ग. स्वेटर घालते ना त्याला मस्त. तू आंघोळ केली का सोन्या?
हा केली.
केली का?
हा.
तर बघा, आता जरा जास्तच थंडी आहे, त्यामुळं मी आपल्या छोट्या बाळाला स्वेटर घातलेलं आहे. आणि जरा ते म्हणजे कसं रात्री तर मी जास्त करून घालत नाही, कारण थोडंसं मोठी साईज आली, इतकं छोटंसं स्वेटर तर काय भेटत नाही. तर मग थोडंसं मोठंच आणलं आहे आणि तर त्याला जर घातला ना तर तो इतका आरडतो बघा. आत्ता घातला आहे तर खूप म्हणजे झोपलेला होता, पण म्हणलं बरं आहे बाई थंडीचं, सकाळी सकाळी स्वेटर जर घातलं ना तर मग टेन्शन नाही राहत. कसं लेकराच्या थोडा जरी काना याच्यात वारं गेलं तर लगेच थंडी होती लेकराला. तर बघा आता कितीक वेळ झाला आहे, 2 मिनटं पण नाही झाले तर लगेच इतका आरडायला लागलेला आहे की बस. पण मग कसं स्वेटर असलं ना तर मग थंडी नाही वाजत, काही नाही. सर्दी जर लेकराला थोडं जरी सर्दी झाली ना तर मग लगेच नंतर आवरता आवरत नसती. तर बघा झोपलेला होता पण आता लगेच उठला आणि आरडायला लागलेला आहे. काय झालं रे? ए पिल्लू, स्वेटर घातलं कंटाळा येतो हो? हा ए पिल्लू, लय रडू येतो त्याला. तर आपलं बाळ पण मस्त खेळू राहिलं आणि आता थोडा वेळ खेळून दिलं की मग त्याला न्हाणून घालावं लागणार आहे आंघोळ वगैरे. तर कसं आंघोळ घालून झोपलं ना लेकरू तर मग जास्त वेळ झोपतं आणि मस्त भारी राहतं. तर इकडं सोनपापडीचं बघा काय चाललंय, आताच आंघोळ झाली आणि मेकअप करते बाई. तर मस्त सोनपापडीचं चाललेलं आहे मेकअप आता. इकडं बघ नावर घ्यावरून. तर बघा आता झालेली आता माझी आंघोळ वगैरे सगळं आवरलं आणि आता वाजले 10, कारण थोडंसं उशिराचं बरं राहतं कारण खूप थंडी वाजते. तर म्हणलं चला आता थोडंसं बाहेर बसते उन्हामध्ये, कारण घरात इतकी थंडी वाजायला लागली. बाळ पण झोपलेले आहे आत्ताच, त्याला आंघोळ वगैरे घालून टाकली मम्मीनी. आणि म्हणलं थोडंसं उन्हात बसलं ना की एकदम भारी वाटतं. तर इथं म्हणजे झाडाखाली थोडंसं इथं सावली, थोडंसं ऊन असलं ना तर बरं वाटतं, म्हणून थोडा वेळ बसत असते मी बाहेर. आणि मला पण आता जेवण वगैरे पण करायचं आहे, तर सोनपापडी आणि आम्ही आता जेवण वगैरे करणार आहे. तर थोडा वेळ इथं बसते, म्हणजे मग कसं उन्हात थंडी नाही वाजत काही नाही, मस्त वाटतं बाहेर. आणि थंडीच्या दिवसात खरं उन्हातच बसलेलं एकदम ती मजाच अलग असते. इथं मस्त उन्हात बसलेली होते मी. आणि सकाळी सकाळी कसं कोवळं ऊन राहतं तर 8 वाजेच्या आतमध्ये म्हणजे 8च्या आधी आम्ही पिल्लूला म्हणजे बाळाला आपल्या थोडंसं बाहेर घेत असतो. उन्हाचं कवळे ऊन दिलेलं चांगलं राहतं लेकराला, कावीळ नाही होत काही नाही. तर मग मम्मी सकाळी सकाळी त्याला झोपेतून उठला की थोडा वेळ 10-15 एक मिनटं मस्त कवळ्या उन्हात आणत राहती आणि मी पण मस्त असं बसत राहते. पण आता भरपूर टाईम झाला आहे, 10 वाजले, तर म्हणलं जास्त उन्हामध्ये नको, तर मग पिल्लूला आता झोपी घातलेलं आहे आणि थोडीशी थंडी पण म्हणजे बरीच सुटली आता. तर त्यामुळं आणि मस्त असं बाहेर उन्हात बसलं ना की एकदमच छान वाटतं, असं वाटतं. आणि घरात पण झोपून झोपून खूप कंटाळा येतो. तर म्हणलं चला थोडासा थोडा वेळ बाहेर कसं वेळ घालवला की मग भारी वाटतं. आणि नंतर पण जेवण वगैरे झाल्याच्यानंतर पण मम्मीच चालतं की उन्हात नको जाऊ, जास्त ऊन आहे वगैरे, तर चालूच राहतं मम्मीच त्यांचं. तर म्हणलं चला थोडा वेळ बसते आणि मग जेवायला येते. तर आताच मम्मी आवाज देत होती, म्हणलं चला. आणि खरं तर खूप दिवसापासून आपल्या ताईंचे कमेंट होत्या, म्हणून तर त्यांना कमेंटला उत्तर द्यायला एक छोटासा ब्लॉग मला बनवायचाच होता. तर म्हणलं चला एक छोटासा ब्लॉग बनवूया. आणि सगळ्या ताईंना खूप खूप धन्यवाद, कारण त्या माझी रोज आठवण काढतात, तर भारी पण वाटतं आणि छान आहे खूप, कारण ते आपले सगळेजण म्हणजे आपल्याला आपली आठवण काढतात, तर खूप मस्त. तर अशाच ताई आमच्या व्हिडिओला म्हणजे प्रतिसाद देत चला. कविताचं पण चालूच असतं काम, तुम्ही बघतातच डेली ब्लॉगमध्ये, तर खूप छान वाटतं. आणि अशाच व्हिडिओला लाईक करत जा आणि मग आम्हाला पण छान वाटतं. तर चला आजचा ब्लॉग मी इथं संपवते आणि भेटूया, बघू आता कधी ब्लॉग बनवा कधी नाही. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.